वाह, दिसते आहे ना चटपटीत? एकदा नक्की ट्राय करा बीटरूटचे कटलेट्स. तुमच्या घरी जर तुमची मुलं बीटरूट खात नसतील तर ही रेसिपी तुम्ही त्यांना डब्याला देऊन खुश करू शकता. एकदा नक्की ट्राय करा. नमस्कार, मी गीता, kitchen queen gita या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बीटरूटचे कटलेट्स आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे मी घेतले आहे एक बीट घेतलेला आहे, तो असा मी बारीक किसून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि बाइंडिंगसाठी इथे एक बटाटा मोठ्या साईजचा उकडून किसून घेतलेला आहे, मॅश करून एकदम. पाववाटी चिरलेली बारीक कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक चिरून एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. आणि इथे आपण ब्रेड क्रम्स वापरणार नाही आहोत, इथे आपण वापरणार आहोत पोहे. त्यांना आपण मिक्सरमधून बारीक पूड करून घेणार आहोत. इथे मसाले घेतलेले आहेत, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने जिरे पावडर, अर्धा अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा इंच आलं किसून घेतलेला आहे, पाव चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता आपण या बटाट्याच्या किसमध्ये हा बीटरूटचा किस घालून घेऊया. कांदा घालून घ्यायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. यानंतर सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत. आलं घालून घेऊया, गरम मसाला, धने जिरे पावडर, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडासा चाट मसाला. आता यामध्ये आपण पोह्यांची भरड घालणार आहोत, ती अगोदर करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे घालून घेऊया आणि ते मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता हे कितपत बारीक ठेवलेले आहेत. जसा आपला उपम्यासाठीचा रवा असतो तेवढे आपल्याला पोहे बारीक करून घ्यायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. एवढ्या मिश्रणासाठी मला एक वाटी पोहे लागलेले आहेत. आता याचे आपण कटलेट्स बनवून घेऊया. तुम्हाला जर मसाले घालायचे नसतील तर तुम्ही फक्त हिरवी मिरची आणि कांदा घालून पण हे बनवू शकता.
या पद्धतीने आपल्याला याचे कटलेट्स बनवून घ्यायचे आहेत. कडा दाबून घेऊन व्यवस्थित एकसारखं करायचं आहे आणि या पद्धतीच्या आपल्याला याच्या टिक्की बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता. याच पद्धतीने आपण बाकीच्या टिक्की बनवून घेऊया. इथे आपले कटलेट्स बनवून झालेले आहेत. गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवला होता. त्यामध्ये आता आपण दोन चमचे तेल घालून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या ज्या टिक्की आहेत किंवा कटलेट्स आहेत ते तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. मी इथे शॅलो फ्राय करत आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कटलेट्स भाजून घ्यायचे आहेत. पोह्यांमुळे हे चांगले क्रिस्पी होतात. एक दोन ते तीन तीन मिनिट यांना व्यवस्थित एका बाजूने भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूने पण याच पद्धतीने आपल्याला त्यांना भाजून घ्यायचं आहे. परतून घेऊन एक तीन ते चार मिनिट यांना भाजून घेऊया. त्यानंतर अशा कडा त्यांच्या आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता या एकदम क्रिस्पी झालेल्या आहेत. एकदम गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे वरच्या साईडने आणि खालच्या साईडने पण. इथे आपल्या आपले बीटरूट कटलेट तयार आहेत. एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. रोज सकाळी सात वाजता पाहायला विसरू नका kitchen queen gita. धन्यवाद.